राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज धाराशिव जिल्ह्यात पूरग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. पुराने झालेल्या नुकसानाची पाहणी करताना त्यांनी प्रशासनाला तत्काळ मदत कार्य हाती घेण्याचे निर्देश दिले आहे. नागरिकांच्या अडचणी जाणून घेत त्यांच्या पुनर्वसनासाठी आवश्यक ती सर्व मदत केली जाईल असे आश्वासन दिले आहे. दरम्यान यावेळी ते म्हणाले की नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. मदतीचा हात पुढे आला पाहिजे. यामध्ये राजकारण करणं दुर्दैवी आहे. निकष अटी ज्या आहेत त्यामध्ये शिथिलता आणून तत्काळ मदत करण्याचा प्रयत्न करू. नंतर पंचनामे करायला सुरुवात करू, असं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी धाराशिव जिल्ह्यातील कारंजा येथे भेट दिल्यानंतर म्हटले आहे.
आता कारंजा गावामध्ये आपण आहोत. परांडा तालुक्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान झालं आहे आणि त्याचबरोबर घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे मोठ्या प्रमाणावर जीवनावश्यक वस्तूंचं देखील नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून आता नदीकाठची जी गावं आहेत त्या गावातल्या जमिनी ज्या आहेत त्या देखील खरडून गेलेल्या आहेत.
सायलेंट करू
आणि म्हणून एकंदरीत प्रचंड मोठं नुकसान जिल्हाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर, तानाजीरावांशी बोलल्यानंतर इथं जवळपास 98,000 हेक्टर शेतीचं नुकसान झालं आहे.
मी ना.
आणि म्हणून हे मोठं नुकसान आहे, हे आसमानी संकट आहे. आणि म्हणून शेतकऱ्याच्या मागं उभं राहणं हे सरकारचं काम आहे आणि सरकार शेतकऱ्यांच्या मागं यापूर्वी पण उभं राहिलेलं आहे, आजही उभं राहील.